अनुप यांनी निपाणीच्या कलाक्षेत्राला नवी उंची दिली. रत्नशास्त्री ए.एच. मोतीवाला. दिग्दर्शक अनुप जत्राटकर यांचा सत्कार सोहळा. निपाणीला कला, साहित्य, संगीत, नाटक यांची मोठी परंपरा आहे. निपाणीचे कलाक्षेत्र हे सर्वथाने उल्लेखनीय आहे. असे असताना निपाणीचे युवा लेखक व दिग्दर्शक अनुप जत्राटकर यांच्या या क्षेत्रातील योगदानामुळे आणि त्यांनी सिद्ध केलेल्या कर्तृत्वामुळे निपाणीच्या कलाक्षेत्राला वेगळी उंची मिळाली आहे. येत्या काळात अनुप यांच्या प्रयत्नामुळे निपाणीच्या कलाक्षेत्राला वेगळी उंची प्राप्त होईल असा विश्वास रत्नशास्त्री ए.एच. मोतीवाला यांनी व्यक्त केला. निपाणी येथील शुभरत्न केंद्र येथे अनुप जत्राटकर यांच्या गाभा या चित्रपटाला 60व्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांमध्ये कैलासवासी दादा कोंडके सर्वोत्कृष्ट ग्रामीण चित्रपट आणि कैलासवासी अनंत माने सर्वोत्कृष्ट ग्रामीण चित्रपट दिग्दर्शक असे दोन पुरस्कार मिळाल्याबद्दल आयोजित सत्कार समारंभात ते बोलत होते. स्वर्गीय H.A. Motiwala social foundation, walkers club व निपाणी फुटबॉल अकॅडमी यांच्याकडून संयुक्त सत्कार सोहळा पार पडला. यावेळी रत्नशास्त्री मोतीवाला बोलत होते. ते पुढे म्हणाले की निपाणीला विविध क्षेत्रामध्ये वेगवेगळी रत्ने लाभली आहेत. चित्रपट कलाक्षेत्रांमध्ये अनुप हे नवे रत्न निपाणीला मिळालं आहे. त्यांच्या माध्यमातून येत्या काळात चांगल्या कलाकृती निर्माण होतील. आज राज्य पातळीवर त्यांनी निपाणीचे नाव उज्ज्वल केलं व येत्या काळात राष्ट्रीय पातळीवर त्यांनी हे नाव उज्ज्वल करावे अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी वॉकर्स क्लब व फुटबॉल अकॅडमीच्या मान्यवरांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं. शाल, श्रीफळ व फेटा बांधून जत्राटकर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रतीक शहा, सचिन फुटाणकर, रणजित माने, करण माने, दिलीप जाधव, अरुण चव्हाण, गणू गोसावी, मलिक जमादार, पिंटू माने, आरिश सनदी, संदीप माने, दीपक घोडके, भूषण खैरे, सहदेव कांबळे, आदर्श गडकरी, सिकंदर माळकरी आदी उपस्थित होते. स्वागत व सूत्रसंचालन अविनाश माने यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.